नमस्कार. आज दिनांक तीन, हां, महिना कोणता आहे? दहावा, हां, आणि वर्ष दोन हजार पंचवीस. आज वार कोणता आहे? वार हं? शुक्रवार. कोणता आहे? शुक्रवार. हां, शुक्रवार आहे. तर आज आपण काय करणार आहोत? मराठी हा विषय शिकणार आहोत. हां, मराठी आणि मराठीमध्ये मुळाक्षरे हा घटक शिकणार आहोत. काय करायचं? मुळाक्षरे अ आ इ अ आ शिकायचे आपल्याला. आज काय आपल्याला मुळाक्षरे शिकायचे आहे. काय शिकायचं? मुळाक्षरे आज आपल्याला. हां, अ आ असं. हां, आणि हे काय? अ. हे काय? अ. हे काय? अ. बोलायचं अ. हां, काय? अ. हा, याला काय सांगितलं? अ. हा, अ. हे काय? हे हा आ. आ बोलायचं. आ म्हण बघू. आ आ. हम्म, तू म्हण आ. हम्म, तू आ. हा, हे काय? हे काय? आ. हा आ. हम्म, तसंच आता हे काय? ई. हे काय? ई. हे मुळाक्षरामधला ई. काय? ई. तू हे काय? ई. ई. हे काय? ई. ई. हे काय? ई. हा, हे हे काय? ई. हे काय? ई. हे काय? ई. हे काय? हे काय? ई. काय? ई. आणि हे काय? हे काय? उ. काय? उ. हे काय? उ. काय? उ. हे काय? हा? उ. हा, हे काय? उ. हे उ. काय? उ. हा, आता हे अ आपण शिकलो, काय केलं? अ हे काय? अ अ कशाचं असतं? अननस. हा, अननस. अ अननसाचं. हा, अननस राहतं. हा, हे आ आपण बघितलं, आ आईचं. हा, आ आईचं, आई. हा, ही ई ई हा, हे ई कशाचं? इमारतीचं, म्हणजे घरचं इमारतीचं मोठं मोठं. हा, इमारती कसं असतं आता आपली शाळा तसं ई इमारतीचं. आणि हे ई हे इडलिंबूचं. हा, हे काय? इडलिंबूचं. हा, हे काय? इडलिंबूचं. हे उ, हे उ उकळाचं. आपण घरी काय करतो? हा, शेंगदाणे वगैरे चटणी वगैरे काय उकळाचं. हे काय? उ उकळाचं, उकळ असतं, दगड असतं पूर्ण. हा, हे उकळाचं, उ उकळाचं. आणि हे उ ऊसाचं. ऊसाचं आपण खातो ऊस. हे ऊस. हा, काय? उ ऊसाचं. हा, आता तर आपण आपण आज आज काय शिकलो? आपण आज काय काय शिकलो? मुळाक्षरे, मराठीमधले मुळाक्षर अ, आ, इ, ई, उ, ऊ. हा, तर आज आपण काय शिकलो? मराठी मुळाक्षरेमध्ये अ, आ, इ, ई, उ, ऊ हा घटक शिकलो.